मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे फक्त याच लाखो कर्मचाऱ्यांना खुशखबर जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार तब्बल सतरा हजार रुपये वाढणार, सरकारने केली मोठी घोषणा. Employee salary increase या संदर्भात माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात मोठी घोषणा. या कर्मचाऱ्यांचा पगार तब्बल सतरा हजार रुपयांनी वाढणार. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमात पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी महत्वाची, आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारने आपल्या लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक दिलासादायक भेट दिली आहे. महागाईच्या वाढत्या तडाख्याला तोंड देण्यासाठी सरकारने महागाई भत्त्यात मोठी वाढ जाहीर केली. या वाढीमुळे काही कर्मचाऱ्यांच्या पगारात थेट सतरा हजार रुपयापर्यंत वाढ होणार. महागाईचा परिणाम कमी करणे आणि कर्मचाऱ्यांचे जीवन सुधारणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेचा लाभ थेट पी एस यू म्हणजे प्रायव्हेट सेक्टर युनिट, प्रायव्हेट क्षेत्रातील, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम मध्ये काम करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी असून त्यांच्यासाठी ही योजना अत्यंत महत्वाची आहे. विशेषतः एकोणीसशे सत्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या I D A वेतन श्रेणीत काम करणाऱ्यांना याचा मोठा फायदा होईल. या बदलामुळे कर्मचाऱ्यांना आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले. काय आहे महागाई भत्ताचा दर? एक जुलै दोन हजार पंचवीस पासून नवीन डी ए दर लागू केला आहे. केंद्र सरकारचे उपसचिव डॉक्टर पी के सिन्हा यांनी ही माहिती दिली असून सार्वजनिक उपक्रम विभागात याबाबत नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदेशही जारी केला आहे. नवीन दर खालील प्रमाणे असेल. पस्तीस हजार रुपये मूळ पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना सातशे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के डीए म्हणजे सुमारे सोळा हजार सहाशे अडुसष्ट. रुपये पस्तीस हजार ते रुपये पासष्ट हजार पगार असलेल्यांना पाचशे अडुसष्ट पॉईंट साठ टक्के डीए म्हणजेच पगार सुमारे सोळा सॉरी सव्वीस हजार पाचशे एक्केचाळीस. त्यानंतर रुपये पाच पासष्ट हजार ते पंच्याण्णव हजार पगार असलेल्यांना डीए चारशे पंचावन्न पॉईंट झिरो डीए म्हणजे सुमारे छत्तीस हजार नऊशे सहासष्ट. रुपये पंच्याण्णव हजार पेक्षा जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना डीए तीनशे एकोणऐंशी पॉईंट एक डीए म्हणजे सुमारे त्रेचाळीस हजार दोनशे पंचवीस. अशा प्रकारची दर आहेत. लाभार्थी गट कोणता लाभार्थी गट ठरणार? या महागाई भत्त्याच्या वाढीत लाभ एकोणीसशे सत्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याऐंशीच्या I D A वेतन श्रेणीत काम करणारे सर्व अधिकारी, पर्यवेक्षक कर्मचाऱ्यांना मिळेल. बोर्ड स्तरावरील तसेच त्यावरील लाखो कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. डीए कशी मोजली जाणार? एकोणीसशे सत्याऐंशीच्या स्केलनुसार एकूण एकोणीस गुणाच्या आधारे दोन रुपये प्रतिगुण याप्रमाणे अडोतीस रुपया अडोतीस रुपयाचा महागाई भत्ता मिळेल. A I C P I निर्देशांक नऊ हजार चारशे तेहतीस असेल तर कर्मचाऱ्यांना सतरा हजार चारशे छप्पन रुपयाचा डीए मिळेल. डीए पन्नास किंवा त्याहून अधिक टक्के असल्यास राऊंड फिगर मध्ये केला जाईल. आणि सर्व मंत्रालयाची सूचना, या आदेशाची अंमलबजावणी व्हावी म्हणून केंद्र सरकारनी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रालय आणि विभागीय यांनी निर्देश देण्यात आले आहेत. अस्थायी C P S C central public sector enterprise C P S E S मध्ये काम करण्यासाठी तातडीने हा निर्णय घेतला आहे आणि यामध्ये तातडीने अंमलबजावणी सुद्धा होणार आहे. यामुळे काय परिणाम होणार आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांचे आर्थिक बळकटीकरण होणार, महागाई भत्ताचा ताण कमी होणार, कर्मचाऱ्यात उत्साहाचे वातावरण होणार, सार्वजनिक क्षेत्रात स्थिरता आणि विश्वासार्हता निर्माण होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.